हिंगोली शहरातील रणरागिणी राजमाता महिला मंडळाच्या वतीने हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहात आज सोमवार 1 सप्टेंबर रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीचा समारोप कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम महापुरुषांना मान्यवरांनी अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. अण्णाभाऊ साठे शासनमान्य पुरस्कार मानकरी निर्मलाताई पाटोळे यांचा भव्य सत्कार आयोजकाच्या वतीने केला. या दरम्यान अनेक मान्यवरांचा भव्य सत्कार रणरागिणी राजमाता महिला मंडळाच्या वतीने करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णाभाऊ साठे पुरस्कार शासनमान्य मानकरी निर्मलाताई पाटोळे हे उपस्थित होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर शिलाताई केंद्रा, खुर्दच्या सरपंच लक्ष्मीताई लांडगे, ताकतोडच्या सरपंच जयाताई मानमोठे, जामठीच्या माजी सरपंच लताबाई मगर, गिलोलीच्या सरपंच शांताबाई पाटोळे, अण्णाभाऊ साठे पुरस्कार मानकरी राधिकाताई चिंचोलीकर, भाजपच्या उपाध्यक्ष मंदाकिनी चव्हाण, शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुशीलाताई आठवले, भारतीय बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सोपान पाटोळे, ज्येष्ठ नेते आत्माराम गायकवाड, शिवाजी महाराज गजभारे महाराज, शासकीय गुत्तेदार खल्ली बांगर, विष्णू हनवते, अशोक कांबळे, लहुजी शक्ती सेनाचे जिल्हाध्यक्ष संदेश शिकरे, सामाजिक कार्यकर्ता सुमित कांबळे, पूजा मानमोठे, मीराताई सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ता अनवर खान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. या जयंती समारोप कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबनराव बापू शिकरे यांनी केले, तर आभार द्रुपदाबाई शिकरे यांनी मानले. या जयंती समारोप कार्यक्रमाला यशस्वीतेसाठी आयोजक व रणरागिणी द्रुपदाबाई शिकरे, बेबीताई आठवले, कुसुमताई हनवते, बायडाबाई सोनवणे, लताबाई लोंढे, नंदाबाई घोडे, चंदाताई ठोके यांनी परिश्रम घेतले. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील मातंग समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज या हिंगोली या ठिकाणी सभागृहामध्ये अण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त समारोप ठेवण्यात आलेला आहे. तरी या हिंगोली जिल्ह्यातल्या रणरागिणी माता महिला मंडळ यांच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. खरंच सांगायचं म्हणजे आज जयंती आम्ही 1 तारखेपासून 31 तारखेपर्यंत अण्णाभाऊ साठेच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन जयंत्या फार खेड्याखेड्यात शहरात जाऊन आम्ही जयंत्या साजऱ्या करत आलेल्या आहेत. आणि आज महिलांनी सांगायचं म्हणजे खरंच महिलांनी दाखवून दिलं, आज कार्यक्रम दाखवला, महिला कुठं कमी नाहीत. आणि खरंच आज या समाजाच्या मातंग समाजाच्या वतीनं महिलांनी कार्यक्रम ठेवला आणि पुरस्कार प्राप्त असलेले मी निर्मलाताई पाटोळे यांच्या वतीनं माझा समाजाच्या वतीनं सत्कार ठेवण्यात आला होता. आणि खूप कार्यक्रम शांतचित्ताने समाज बांधव भरपूर संख्येने उपस्थित होते आणि सर्वांनी भाषानं समाजाविषयी काही अडीअडचणी सोडवण्यात आलेल्या आहेत आणि चर्चा पण झालेली आहे.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज हिंगोलीतील प्रत्येक शहरामध्ये, नगरामध्ये आणि गावोगाव खेड्यांमध्ये 1 तारीख ते 31 तारीख या पूर्ण महिनाभर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंत्या साजऱ्या करण्यात आल्या आहेत. त्याच निमित्ताने आज 1 तारीख या दिवशी रणरागिणी राजमाता महिला मंडळ यांच्या वतीनं जयंतीचा समारोप करण्यात आलेला आहे. हिंगोलीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी जयंतीनिमित्त समाजाला पुढे कसं नेता येईल याचं ध्येय आणि चित्त ठेवलेलं आहे आणि याचनुसार पुढे कार्य मिळून करू, सर्व समाज एकजुटीने राहू असे सर्वांनी एकमतीने जाहीर केलेलं आहे. जय लहुजी, जय अण्णा.